शेत शिवारातील वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करण्यासाठी व वन विभागातील बंदोबस्त करण्यासाठी आदेश घ्यावेत व वन्य प्राण्यांचा थांबावा अशी मागणी यशवंत संघर्ष सेनेचे प्रदेश कार्याध्यक्ष अश्विन पाटील गडदे यांनी केली आहे.
हिंगोली जिल्ह्यातील खेरडा, खेरडावाडी, शिरसम, भटसावंगी, सागर धणापूर, दिग्रस वाणी, बोडजा गाडीबोरी, लिंबी, लोहरा गाडीबोरी, वराडी, चिखली, पळसोना, उमरखोजा संपूर्ण सिरसम मंडळ शेत शिवारात वन्य प्राण्यांचा धुमाकूळ मोठ्या प्रमाणात असून खरीप हंगामाची पिके, भाजीपाला व इतर पिके बरोबरच मोठ्या प्रमाणात नासाडी करत आहेत. शेत शिवारात हरणाची कळप, रोहित रानडुक्कर तसेच माकडांच्या टोळ्या शेतकऱ्यांची कोळी पिके खाण्याबरोबरच मोठ्या प्रमाणात नुकसान करीत आहेत. या वन्य प्राण्याचा तत्काळ बंदोबस्त लावून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा व पिकाचे संरक्षण करण्यासाठी वनविभागाकडे लक्ष द्यावे अशी मागणी यशवंत संघर्ष सेनेचे प्रदेश कार्याध्यक्ष अश्विन पाटील गडदे यांनी केली आहे.
नमस्कार, मी शेतकरी अश्विन पाटील गडदे तथा यशवंत संघर्ष सेना maharashtra राज्य कार्याध्यक्ष. मी वन विभागास हात जोडून विनंती करतो की आमच्या शेतकऱ्याचे एवढे नुकसान होत आहे. आम्ही रोही म्हणतो तसे नीलगाय असेल, हरिण असेल, रानडुकर असेल, याचा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये संख्या वाढ झालेली आहे की शेतकऱ्याचे एवढे अतोनात नुकसान होत आहे की जवळपास खूपच त्रास झालेला आहे. तर या नुकसान जे काही रोही, नीलगाय यांनी, आम्ही रोही म्हणतो त्यांना, रानडुकर असेल, हरिण असेल, यांनी एवढे मोठे नुकसान केलेले आहे शेतकऱ्याचे की बघता सोय नाही. वरून निसर्ग आहे, निसर्गाने बघा हे सोयाबीन सारखा एक महिना झाला आमच्याकडे पाऊस चालू आहे, तरीही एवढं नुकसान शेतकरी सोसत आहे. त्यात भर घालण्यासाठी हे वन्यजीव जे आहेत प्राणी यांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव वाढलेला आहे आणि याच्याने शेतकऱ्याचे खूप मोठे नुकसान होत आहे. तरीही मी एकच वन विभागास प्रशासनास अशी विनंती करतो की संबंधित शेतकऱ्याचे जे जे नुकसान झालेले असेल त्याचे पंचनामे करून त्यांना ताबडतोब आर्थिक मदत द्यावी. तुमच्या आर्थिक मदतींना काहीही शेतकऱ्यांना फरक पडणार नाही, परंतु त्यांच्या दुःखामध्ये तेवढेच त्यांना काहीतरी दिलासा दिल्यासारखे होईल.
maharashtra TV 24 साठी गोपाल सातपुते यांची रिपोर्ट, हिंगोली.